नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनेलमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी किचनमधील साहित्यातून कसा फेसवॉश बनवायचा हेच पाहणार आहोत. यासाठी इथे मी तीन चमचे बेसन घेतलेले आहे. बेसन हे सर्व प्रकारच्या स्किन टाईपला सूट होते. आपल्या चेहऱ्यावर धूळ, पोल्युशन, डेड स्किन जी काही जमा झाली आहे ती सर्व काढून त्वचेसाठी क्लिन्झर म्हणून काम करते. इथे मी दोन चमचे मसूर डाळीचं पीठ घेतले आहे. घरच्या घरी मिक्सरवर मसूर डाळ बारीक केली आहे आणि त्याचं हे पीठ आहे. चेहऱ्यावर कोणत्याही कारणाने काळसरपणा आला असेल तर तो मसूर डाळीच्या पिठामुळे कमी होण्यास मदत होते. इथे मी दोन चमचे तांदळाचे पीठ घेतले आहे. हे पण मी मिक्सरला बारीक करून घेतले आहे. तुम्ही गिरणीतून दळून देखील आणू शकता. तांदळाच्या पिठामुळे चेहऱ्यावरील ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, चेहऱ्यावरील रफनेस कमी होऊन त्वचा मऊ होते. त्यानंतर एक चमचा शुद्ध हळद पावडर घेतली आहे. इथे मी हळकुंड रात्रभर पाण्यात भिजत घातलं होतं. त्याच्यानंतर उन्हामध्ये ते सुकवून घेतलेलं आहे आणि मिक्सरला बारीक करून घेतले आहे. तुम्ही आंबे हळद पण वापरू शकता किंवा मग चांगल्या क्वालिटीची हळद पण वापरू शकता. हळद आपल्या त्वचेसाठी उत्तम काम करते. चेहऱ्यावरती पिंपल्स असतील तर दोन चमचे मुलतानी माती वापरायची आहे. माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स नाहीत, त्यामुळे मी काही त्याचा वापर केलेला नाही. स्त्री असो किंवा पुरुष, सर्वांनाच आरोग्यासोबत सौंदर्य देखील प्रिय असते. त्यासाठी बऱ्याच वेळा जाहिरातींना भुलून केमिकलयुक्त बरेच महागडे प्रोडक्ट वापरले जातात, पण बऱ्याच जणांना ते सूट होत नाहीत, त्याचे साईड इफेक्ट होतात. त्याच्या जास्त वापरामुळे त्वचा निस्तेज आणि कोरडी होते. उन्हाळ्यामध्ये तर सारखा चेहरा धुतला जातो आणि अशा वेळेस जर आपण केमिकलयुक्त फेसवॉश किंवा साबण वापरला तर त्वचा अजूनच खराब होते आणि निस्तेज होते. हे सर्व व्यवस्थितपणे एकत्र असं मिक्स करायचं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एका स्वच्छ भरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे पंधरा दिवस तुम्ही वापरू शकता. दिवसातून दोन वेळा हा फेसवॉश वापरू शकता. एका पॅक बंद भरणीमध्ये झाकण लावून ठेवायचा आहे हा. जास्त दिवस हा फेसवॉश ठेवला तर याच्यामध्ये गाठी होतात. वापरायचा कसा तर थोडासा फेसवॉश हातावरती घ्यायचा, त्याच्यावरती गुलाबजल असेल तर गुलाबजल घ्यायचं, नसेल तर साधं पाणी वापरू शकता किंवा ज्यांची त्वचा जास्त कोरडी असेल तर त्यांनी दूध देखील वापरलं तरी चालेल. जसा आपण फेसवॉशनी चेहरा धुतो तसा याने चेहरा धुवायचा आहे. हा फेसवॉश तुम्ही फेस पॅक म्हणून देखील वापरू शकता. आठवड्यातून दोन वेळा फेस पॅक म्हणून देखील वापरू शकता. यामुळे डेड स्किन किंवा काळसरपणा कमी होऊन चेहऱ्याची त्वचा हेल्दी आणि जास्त ग्लोईंग होते. फेस पॅक चेहऱ्याला लावून ठेवायचा. चेहरा सुकला की थोडं थोडं पाणी घेऊन हळूहळू स्क्रबिंग करत चेहरा धुवून घ्यायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच युजफुल व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.